दुर्गराज रायगड हा त्याचे बेलाग ताशीव कडे, भक्कम तटबंदी आणि बुरुजांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. तसाच तो तेथील विविध प्रकारच्या बांधकामांसाठीही प्रसिद्ध आहे. इतिहास संशोधकांसाठी तर रायगड हे मोठे आव्हानच आहे. त्यामुळेच आपापल्या दृष्टिकोनातून त्यांनी या गडावर सखोल संशोधन केलेले आढळून येते. रायगडावर जगदीश्वराचा प्रसाद या नावाने प्रसिद्ध शिवालय आहे. तशीच राजवाड्यासमोर एक मशीदसुद्धा आहे. जगदीश्वराच्या प्रसादाच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूच्या भिंतीवरील शिलालेख आणि पायरीवर असलेली सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर ही अक्षरे म्हणजे शिवकालीन ऐतिहासिक कोरीव लेखांचे गौरवशाली अवशेष आहेत. त्याचप्रमाणे शिवरायांच्या एका स्थापत्य विशारद सहकार्याच्या स्वामीसेवेची साक्षही त्यामधून आपणास मिळते. या दरवाजासमोरील शिवरायांच्या समाधीलगतची तथाकथित वाघ्या कुत्र्याची समाधी ही इतिहास संशोधकांमध्ये एक वादाचा विषय ठरली आहे. रायगडाची चढण चढण्यापूर्वी आपणास दर्शन होते ते खूप लढा बुरुज या मोक्याच्या ठिकाणी गडाचा पहारा देणाऱ्या बुरुजाचे. हा बुरुज आज अस्तित्वात नसलेल्या चित दरवाजापाशी असावा असे डॉक्टर प्र. न. देशपांडे यांनी म्हटले आहे. याचा संदर्भ शिवकालीन दुर्ग डॉक्टर प्र. न. देशपांडे, वि. का. राजवाडे संशोधन मंडळ, धुळे 2022, पृष्ठ क्रमांक 199 वर मिळतो. यापुढे नाना दरवाजा, महाराजा दरवाजा, दारू कोठारे, हत्ती तलाव, गंगासागर तलाव, मनोरे, बालेकिल्ला, स्वच्छतागृह, राणीवसा, दरबार, नगारखाना, सचिवांची घरे, बाजारपेठ, हत्तीशाळा, काळा हौद, भवानी टोक, मदारी मेहतर कबर, शिरकाई मंदिर इत्यादी ऐतिहासिक अवशेष आहेत. या सर्व अवशेषांसोबतच आपले लक्ष वेधून घेणारे ठिकाण म्हणजे टकमक टोक होय. रायगडाच्या वायव्येकडील तुटलेला हा कडा विशेष प्रसिद्ध आहे. गुन्हेगारांना शासन करण्यासाठी या कड्याचा उपयोग कडेलोटासाठी केला जाई. या संबंधीचे अनेक उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात. मित्रांनो, आज आपण माहिती घेतोय टकमक टोकाची दंतकथा या संबंधीची. डॉक्टर अशोक राणा यांनी लिहिलेल्या किल्ल्यांच्या दंतकथा आणि मिथके या पुस्तकातून ही माहिती घेतलेली आहे. तुम्ही जर मराठी दर्शन या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब नक्की करा. टकमक टोक हा शब्द ऐकताच मृत्यूच्या भीतीने थरकाप झालेल्या कैद्यांची अवस्था वर्णन करणाऱ्या कथा कादंबऱ्यांनी या ठिकाणाला अधिक प्रसिद्धी दिली आहे. या शिक्षेला टकमकीची शिक्षा या शब्दांनी संबोधले जात असे. त्यामुळे गुन्हा करण्यापासून परावृत्त करणारी ही जागा ठरली होती. या बेलाग टकमक टोकीला पाहणे हे शिवकालीन कठोर शासनाच्या एका भयकारक पैलूची आठवण करवून देणारे आहे. या भयाला अधिक टोकदार करणारा सोसाट्याचा बेसूर वारा आणि आभाळातून धोधो वाहणारा पाऊस हेही या टोकाचे एक वैशिष्ट्य होय.
सह्याद्री पर्वताच्या मोहक सौंदर्याची भुरळ पडणाऱ्या पर्यटकाला टकमक टोकीचे रौद्र रूपही पाहावे लागते. समुद्रसपाटीपासून 1200 फूट उंचीवरील या टोकाशी संबंधित एक दंतकथा प्रसिद्ध आहे. एकदा छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर असताना निवांत फेरफटका मारायला निघाले. त्यांच्यासोबत असलेला एक छत्रीधारी सेवक त्यांच्या मागून चालत होता. अवतीभोवतीचा आसमंत निहाळत असताना अचानक टकमक टोकीच्या अगदी टोकावर ते आले. तोच सोसाट्याचा वारा आणि वादळ घोंगावत आले. त्याच्या अवेगाने महाराजांच्या मागे असलेला छत्रीधारी सेवक छत्रीसकट गडाबाहेर फेकला गेला. तो मरणाच्या भीतीने जीवाच्या आकांताने किंचाळू लागला. त्याला अशा अवस्थेत पाहून महाराज स्तंभित झाले आणि त्याला आपल्या हातातील छत्री घट्ट पकडून ठेव असे सांगू लागले. त्यांच्या या शब्दाने आश्वासित होऊन त्या सेवकाने आपल्या छातीशी कवटाळून त्या छत्रीला घट्टपणे पकडून ठेवले. त्यामुळे ती छत्री तशीच हवेत तरंगत राहिली. कालांतराने छत्रीधारी सेवक हळूहळू खाली उतरला आणि टकमक टोकीच्या पायथ्याशी असलेल्या निजामपूर या गावी तो पोहोचला, अशी एक दंतकथा परिसरात प्रचलित आहे. या कथेविषयीची माहिती शा. वी. आवळसकर लिखित रायगडाची जीवनगाथा पृष्ठ क्रमांक 12 या पुस्तकात समाविष्ट आहे. तशीच ती विष्णू वासुदेव जोशी यांनी लिहिलेल्या राजधानी रायगड या पुस्तकातही भारत इतिहास संशोधक मंडळ पुरस्कृत ग्रंथमाला क्रमांक 24 शके 1852 1974 पृष्ठ क्रमांक 34 वर आलेली आहे. इतर अनेक लेखकांनीही या माहितीची पुनरावृत्ती केलेली दिसून येते. त्यामुळे ती पुन्हा या ठिकाणी देणे औचित्याला धरून नाही. टकमक टोकाविषयीच्या दंतकथेमधील छत्री निजामपूर या गावाविषयीचा अधिक तपशील देताना जोशी म्हणतात, कोंडीपासून सुमारे 3 मैलावर पन्हे नावाचे गाव. येथे एका माळावर पुष्कळशा झाडांची गर्द छाया असून त्याखाली पन्हेकर नावाचे जुने देवालय आहे. अशा अमराया या भागात पुष्कळ ठिकाणी आहेत. राजाच्या भोवायांना 3-3 कोसावर विसावा घेता यावा म्हणून त्या मुद्दाम लाविल्या असाव्यात. बिरवाडीची बाग, अकल्याची बाग, पुणेकरांच्या परिचयाची शिवापूरची बाग या परिसरात अस्तित्वात असून आज या देखील प्रवाशांना शीतल छाया देत आहेत. या पन्हेगावच्या बागेपासून 4 मैलावर छत्री निजामपूर हे गाव आहे. छत्री निजामपूर आणि निजामपूर दोन वेगवेगळी गावे रायगडाच्या पायथ्याशी असून तेथे मानगाव हा रायगडाच्या संरक्षणासाठी सज्ज असलेला उपदुर्ग आहे. याच गावातून जिजाऊ मातोश्री यांचा वाडा असलेल्या पाचाड या गावाकडे जाणारी वाट आहे. छत्री निजामपूर या गावाविषयीची जी दंतकथा या परिसरात प्रचलित आहे तिच्यानुसार या गावात अन्नछत्र चालत असे, म्हणून या गावाला अन्नछत्राचं निजामपूर असेही म्हणतात. ते लहान असून निजामपूर हे मोठं गाव रायगडाच्या घेऱ्यामध्ये आहे. या दोन्ही गावांच्या नावात जो निजाम शब्द आला आहे त्याचा अर्थ त्या परिसराचा व्यवस्थापक आणि तो ज्या महालाचा अधिकारी राहतो त्या गावाला निजामाचे गाव म्हणून निजामपूर हे नाव पडले. आदिलशाही अंमलातील काळात या गावात कारभारी मुलूक व्यवस्थापक राहत असावा असे अभ्यासकांचे मत आहे. छत्री हा शब्द छत्र या शब्दाचा अपभ्रंश असावा, कारण की छत्र निजामपूर असेही या गावचे नाव प्रचलित आहे.
छत्र या शब्दाचा छत्री हा उच्चार प्रचलित होऊन टकमक टोकीच्या दंतकथेची निर्मिती झाली असावी हे यावरून दिसून येते. हे गाव मूळगाव आणि शिंदेकोंड या दोन गावांच्या एकत्र येण्यामुळे बनलेले आहे. रायगडवाडीतून उत्तरेकडे खाली उतरताना तीव्र उतारावर उजव्या बाजूला शिंदेकोंड ही वस्ती आहे. या कथेला कोणताही ऐतिहासिक आधार नाही, परंतु एका ऐतिहासिक स्थानाशी संबंधित कल्पित कथा असल्यामुळे ती दंतकथा या सदरात मोडते. ज्या गावचा उल्लेख या दंतकथेत येतो ते गाव रायगड ते राजगड या तत्कालीन दळणवळण मार्गावरील एक महत्त्वाचे गाव होते. परंतु या दंतकथेने त्याला एक आगळा वेगळा संदर्भ दिलेला आहे. लेखक डॉक्टर अशोक राणा. कृपया सबस्क्राईब करा.